बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर तनिषा भिसे यांच्या मृत्यूचे आरोप करण्यात आले आहेत. या प्रकरणाचा प्राथमिक अहवाल आरोग्य उपसंचालक यांच्यासमोर पुणे पोलीस आयुक्तालयात सोमवारी सादर करण्यात आला. यावेळी राज्य महिला आयोग अध्यक्षा रुपाली चाकणकर, पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार उपस्थित होते. तसंच वरिष्ठ पोलीस अधिकारी याप्रसंगी उपस्थित होते. यानंतर रुपाली चाकणकर यांनी पत्रकार परिषद घेत घटनेची माहिती दिली आहे. रुपाली चाकणकर पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाल्या, तब्बल 5.5 तास रुग्णालयात असताना गर्भवती महिलेला मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत होता. असं होत असताना देखील रुग्णालय प्रशासनाकडून कोणतेही उपचार करण्यात आले नाहीत. 9 वाजताची एंट्री असलेला पेशंट 2:30 वाजता रुग्णालयातून बाहेर पडला. पेशंट 5.5 तास रुग्णालयात असताना हॉस्पिटलमध्ये कोणतेही उपचार झाले नाहीत. तसंच यावर तुमच्याकडेच काही औषधं असतील तर तुम्हीच घ्या असं रुग्णालयाकडून सांगण्यात आलं होतं. इतकंच नाही तर पेशंट समोरच 10 लाखांची मागणी करण्यात आली. यामुळे पेशंट आणि भिसे कुटुंबियांची मानसिक स्थिती खालावली होती. आधीच कुटुंबियांची मानसिकता खचलेली असताना सूर्या रुग्णालयात भिसे कुटुंबियांना पेशंटला घेऊन जावं लागलं होतं. तसंच धर्मादाय आयुक्तालयाची नियमावली पाळली गेली नाही, त्यामुळे रुग्णालयावर कारवाई होणार. आणखी 2 समितींचे अहवाल आल्यानंतर निश्चित कारवाई होणार आहे. पुढे बोलताना रुपाली चाकणकर म्हणाल्या, पेशंटला डॉक्टरांनी 2 तारखेला बोलावलं होतं, पण हेवी ब्लिडिंग होत असल्यानं पेशंट 28 तारखेला दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात गेला. 9:01 एंट्री दिसतीये. पेशंटचा डॉक्टरांशी संपर्क झाल्यानंतर त्यांनी संबंधित स्टाफला सूचना दिली, डिलिव्हरीची ऑपरेशनची तयारी करा. पेशंटला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जाण्याआधी 10 लाखाची मागणी करण्यात आली. त्यावर कुटुंबाने आता 3 लाख रुपये आहेत ते घ्या, पुढच्या 2-4 तासात किंवा उद्यापर्यंत व्यवस्था करतो असं सांगितलं. संबंधित रुग्णालयाला विविध विभागांकडून मंत्रालयातून फोन गेले, पण रुग्णालयाने कोणतीच दखल घेतली नाही. कोणताही पेशंट चांगल्या उपचारांसाठी आपल्या आयुष्यातील व्यक्तिगत गोष्टी डॉक्टरांशी शेअर करतो. तनिषा यांची डॉक्टर घैसास यांच्याकडे ट्रीटमेंट सुरू होती. 15 मार्च रोजी पेशंट पहिल्यांदा डॉक्टरला भेटला. त्यावेळी याआधी ट्रीटमेंट कशी घेतली सर्व मेडिकल हिस्ट्री सांगितली. पेशंटची मेडिकल हिस्ट्री डॉक्टरला माहीत होती. ही घटना घडल्यानंतर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने एक समिती नेमली. त्या समितीने स्वतःला वाचवण्यासाठी रुग्णांची व्यक्तिगत माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडली. याचा मी निषेध करते. कुटुंबानेही यावर आक्षेप घेतला.
वक्फ सुधारणा विधेयकाला लोकसभेत आणि राज्यसभेत मिळाल्यानंतर राष्ट्रपतींनीही त्यावर सही केली आहे. त्यामुळे आता वक्फ सुधारणा विधेयकाचा कायदा झालाय.
यावरून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एक ट्विट केलंय. हे ट्विट सध्या मोठ्या चर्चेचा विषय बनलंय. या ट्विटमधून जितेंद्र आव्हाड यांनी भाजपवर निशाणा साधला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुखपत्र ऑर्गनायझर नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या अंकात ख्रिश्चन धर्मियांकडील जमिनीचा मुद्दा उचलला. तसंच ही जमीन वक्फपेक्षा अधिक असल्याचं सदर अंकातील लेखामध्ये नमूद केलं. वक्फच्या ताब्यात असलेल्या जमिनी या त्यांच्या पूर्वजांच्या आणि दानधर्मातून मिळालेल्या जमिनी आहेत. त्या कुणा एका मुस्लिम इस्माच्या किंवा एका संस्थेच्या मालकीच्या नव्हत्या. वक्फ या शब्दाचा अर्थच मुळात दान असल्यानं या सर्व जमिनी दानातून आल्याचं स्पष्ट होतंय. भारतभर ख्रिश्चन धर्मियांकडे अनेक जमिनी आहेत. या जमिनी चर्चच्या ताब्यात आहेत आणि हे कुणालाही मान्य करावंच लागेल की ख्रिश्चन धर्मियांनी वैद्यकीय आणि शैक्षणिक क्षेत्रात अभूतपूर्व काम केलंय. भारतभर त्यांच्या शैक्षणिक संस्था पसरल्यात. मला सांगायला अभिमान वाटतो की मी देखील एका ख्रिश्चन संस्थेच्या शाळेतच शिक्षण घेतलंय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुखपत्रात ख्रिश्चन धर्मियांकडील जमिनीचा विषय मांडल्यानंतर पहिला आवाज केरळात उचलला गेला आणि त्यानंतर दिल्लीत बोंबाबोंब सुरू झाल्यावर ऑर्गनायझरनं लेखातील तो भाग वगळला. तरीही त्यांच्या मनातील दुजाभाव आणि विष हे काही लपून राहिलेलं नाही. गोळवलकर यांनी आपल्या बंच ऑफ थॉट्स आणि नेशनहूड आयडेंटिफाईड पुस्तकात ख्रिश्चन आणि मुस्लिमांना देशाचे नागरिकत्व देण्याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण करून यांना दुय्यम नागरिकत्व देण्याबाबत केलं होतं. ज्या वेळेस वक्फबद्दल राज्यसभा आणि लोकसभेत चर्चा सुरू होती त्यावेळेस हा लेख प्रसिद्ध करण्यात आला. त्यामुळे कुणी काही म्हटलं तरी मातृसंस्था आणि भाजपचे खरे मार्गदर्शक हे गोळवलकर हेच आहेत आणि त्यांच्या पुस्तकातच हे सर्व नमूद करण्यात आलंय. कालांतरानं ख्रिश्चन धर्मियांकडील जमिनी काढून घेण्यात येणार ही न लपलेली गोष्ट आहे.
पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालय गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आलंय. पैशांसाठी गर्भवती महिलेला दाखल करून न घेतल्याचा गंभीर आरोप या रुग्णालयावर करण्यात येतोय. पुण्यातील भाजपचे आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नी तनिषा भिसे यांचा मृत्यू झाल्यानं हा आरोप केला जातोय. आता या प्रकरणी राज्य शासनाने नेमलेल्या समितीचा प्राथमिक अहवाल समोर आला असून यात रुग्णालयावर ठपका ठेवण्यात आलाय. राज्य शासनाने या प्रकरणाची गंभीर दखल घेत चौकशीसाठी एक समिती नेमली होती. या समितीने आपला अहवाल सादर केला असून या अहवालात समितीने दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावरच ठपका ठेवलाय. रुग्णाला दाखल करून न घेता अनामत रक्कम मागण्याचा प्रकार नर्सिंग होम ऍक्टमधील चुकीचा असल्याचं या अहवालात म्हटलं आहे. त्यामुळे दीनानाथ रुग्णालय अडचणीत आल्याचं दिसत आहे. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणाचा प्राथमिक अहवाल आरोग्य उपसंचालक यांच्यासमोर पुणे पोलीस आयुक्तालयात सोमवारी सादर करण्यात आला. यावेळी राज्य महिला आयोग अध्यक्ष रुपाली चाकणकर, पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार उपस्थित होते. तसंच वरिष्ठ पोलीस अधिकारी याप्रसंगी उपस्थित होते. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या प्रकरणात राज्य शासनाने 5 सदस्यांची एक समिती नेमली होती. यात पुणे परिमंडळाचे उपसंचालक डॉक्टर राधाकृष्ण पवार, सहाय्यक संचालक डॉक्टर प्रशांत वाडीकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागनाथ यंपल्ले, पुणे मनपाचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नीना बोराडे, आरोग्य सेवा पुणे मंडळाच्या स्त्रीरोग तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कल्पना कांबळे यांचा समावेश होता. या समितीने शासनाला सादर केलेल्या अहवालात रुग्णाला तत्काळ दाखल करून घेतलं नाही ही चूक असल्याचं स्पष्ट केलंय.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार एकनाथ खडसे यांनी भाजपचे आमदार आणि मंत्री गिरीश महाजन यांच्याबाबत सनसनाटी आरोप केलाय. गिरीश महाजन यांचे महिला IAS अधिकाऱ्यांशी संबंध असल्याचं एकनाथ खडसे म्हणाले. या संदर्भात अमित शहा यांच्याकडे कॉल रेकॉर्ड असल्याचा दावा देखील एकनाथ खडसे यांनी केलाय. एकनाथ खडसेंच्या या आरोपांमुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. त्यात आता वकील गुणरत्न सदावर्ते यांनी या प्रकरणात उडी घेतली आहे. गुणरत्न सदावर्ते यांनी एकनाथ खडसे यांनी गिरीश महाजन यांची माफी मागावी, अन्यथा राष्ट्रीय महिला आयोगाकडे तक्रार करणार असा इशारा दिलाय. गुणरत्न सदावर्ते म्हणाले, तुम्ही गिरीश महाजन यांना बदनाम करू नका. एकनाथ खडसे तुम्ही माफी मागा, जर माफी नाही मागितली तर राष्ट्रीय महिला आयोगाकडे तक्रार करणार. हे नीच वागणं झालं. सो चुहे खाकर बिल्ली हज को चली, त्यांची वैचारिक दिवाळखोरी झाली आहे. राज्यपालांकडे 100 कोटीच्या घोटाळ्यासंदर्भात गुन्हा दाखल करण्यासाठी केस पेंडिंग आहेत, त्यांचा खोटा बुरखा फाडला जाईल असं सदावर्ते म्हणाले. एकनाथ खडसे म्हणाले की गगनभेदीचे पत्रकार अनिल थत्ते यांनी आपली एक क्लिप प्रकाशित केली. त्यात असं म्हटलंय की गिरीश महाजन यांच्या रंगल्या रात्री अशा, त्यात त्यांनी डिटेल सांगितलंय की गिरीश महाजन यांचा एका महिला IAS अधिकाऱ्यासोबत संबंध आहेत. तिचं नाव मला माहिती आहे पण ते सांगणं उचित होणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. गेल्या अनेक वर्षांपासून वारंवार घाणेरडी भाषा करायची, काही सिद्ध करता येत नाही, काहीतरी चरित्रहनन करायचं, याशिवाय त्यांच्याकडे दुसरं काही राहिलेलं नाही. त्यांनी एक पुरावा दाखवावा, मी सक्रिय राजकारणातून बाहेर पडेन. अमित शहा यांना काय पुरावा दाखवता? तुमच्याकडे पुरावा असेल तर तो लोकांना दाखवा. यांना दिले त्यांना दिले, माझ्या मोबाईलमध्ये होते, डिलीट झाले, मोबाईल हरवला, हे खोटं बोलताना लाज वाटत नाही का? माझं आव्हान आहे, त्यांनी एक पुरावा दाखवावा, माझा अंत बघू नका, असा इशाराही महाजन यांनी खडसेंना दिला.
रामनवमीनिमित्त माजी खासदार रामदास तडस सपत्नी देवळी येथील श्रीराम मंदिरात दर्शनासाठी गेले असता तेथील पुजाऱ्याने त्यांना गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावर रोखलं. जानवे घातले असेल तरच प्रवेश करा, अन्यथा बाहेर जा, असा प्रकार रविवारी रोजी घडलाय. त्यामुळे माजी खासदारांना अशा प्रकारची वागणूक देण्यात येत असेल तर सर्वसामान्य नागरिकांचं काय, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. श्रीराम जन्मोत्सव निमित्तानं जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर उत्सव साजरा केला जातोय. माजी खासदार रामदास तडस त्यांच्या पत्नी शोभा तडस यांच्यासोबत नगरसेवक नंदू वैद्य आणि इतर भाजपचे पदाधिकारी देवळी येथील श्रीराम मंदिरात दर्शनासाठी गेले होते. पूजा करण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी मंदिरात गेल्यानंतर त्यांना गाभाऱ्यात जाण्यासाठी तेथील पुजाऱ्यांनी रोखले. रामदास तडस यांनी पुजाऱ्याला विचारणा केली असता तुम्ही जानवं सोवळं घातलं असेल तरच गाभाऱ्यात प्रवेश दिला जाईल, अन्यथा नाही. प्रवेश नाकारल्यानंतर तडस आणि त्यांच्या पत्नी शोभा तडस यांनी बाहेरून श्रीरामाचं दर्शन घेतलं आणि परतले. या प्रकारावर रामदास तडस म्हणाले, मी आणि माझी पत्नी इतर सहकारी श्रीराम मंदिरमध्ये दर्शन घेण्यासाठी गेलो असता तेथील पूजा करणारे पुजारी यांनी मला पूजा करण्यासाठी रोखलं. मी विचारणा केली असता आपण जानवं आणि सोवळं परिधान केलं असेल तर तुम्हाला गाभाऱ्यात दर्शन घेण्यासाठी जाता येईल असं सांगण्यात आलं. मी त्यांना म्हटलं की आम्ही 40 वर्षापासून दर रामनवमीला इथं येतो, हे बरोबर नाही. एकीकडे रामावर माझी श्रद्धा आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रामभक्तांसाठी भव्य रामाचं मंदिर उभारलं आणि दुसरीकडे तुम्ही आम्हाला मनाई करता, हे योग्य नाही.
इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांच्यावर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा कथित अवमान केल्याचा आरोप केल्याप्रकरणी वकील असीम सरोदे यांनी सोमवारी कथित पत्रकार प्रशांत कोरटकरला कोल्हापूर कारागृहाच्या पत्त्यावरच अब्रू नुकसानीची नोटीस बजावली आहे. यामुळे कोरटकरचा पाय आणखी खोलात गेल्याची चर्चा आहे. प्रशांत कोरटकरनं इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोनवरून धमकी दिली होती. त्यात त्यानं छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याविषयी वादग्रस्त विधान केलं होतं. या प्रकरणी त्याला अटक करण्यात आली आहे. पण आता कोरटकरनं आपल्या जामीन अर्जात इंद्रजित सावंत यांच्यावरच छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचा अवमान केल्याचा आरोप केलाय. त्यामुळे सावंत यांनी असीम सरोदे याच्यामार्फत कोरटकरला अब्रू नुकसानीची नोटीस बजावली आहे. इंद्रजित सावंत यांच्यावर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान केला, त्यांच्यावर सामाजिक तेढ निर्माण करण्याचे विविध गुन्हे दाखल आहेत, त्यांना अटकही झाली होती, असे विविध खोटे आरोप प्रशांत कोरटकरनं आपल्या जामीन अर्जात केलेत. पण आम्ही आक्षेप घेतल्यानंतर त्यांनी हे आरोप मागं घेतल्याचं न्यायालयापुढे लेखी स्वरूपात मान्य केलं. त्यामुळे माझ्या अशिलाची मानहानी केल्याप्रकरणी त्यांना अब्रू नुकसानीची नोटीस बजावण्यात येते आहे, असं असीम सरोदे यांनी आपल्या नोटिसीत म्हटलंय.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी रामनवमीनिमित्त नाशिक येथील काळाराम मंदिर इथं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना राज्यातील सरकारच्या धोरणांवर टीका केली आहे. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तुलना औरंगजेबाशी केलेल्या वक्तव्यावर आपण ठाम असल्याचं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय. हर्षवर्धन सपकाळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तुलना औरंगजेबाशी केली होती. यावरून राजकीय पडसाद उमटण्यास सुरू झाले आहेत. यावर उत्तर देताना सपकाळ म्हणाले, त्यांच्या कारभाराला औरंगजेबाची उपमा दिली होती. त्यांच्या कार्यकाळात होत असलेल्या घटनांमुळे ती उपमा दिली असून आपण आपल्या वक्तव्यावर ठाम असल्याचं हर्षवर्धन सपकाळ म्हणालेत. पुढे बोलताना हर्षवर्धन सपकाळ म्हणाले, राज्यात अवकाळीने शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, त्यांना मदतीचा हात देण्याची गरज आहे, मात्र या आधीचीच मदत त्यांना मिळालेली नाही. अशा पद्धतीनं कारभार सुरू असल्यानं राज्यातील सर्वच घटक नाराज आहेत. सगळ्यांना समान न्यायाने हक्क मिळावेत यासाठी संविधानाला स्मरून आमचा लढा सुरू असल्याचं सपकाळ म्हणाले. तसंच मूळ संविधानात श्रीरामाचा फोटो होता आणि आताही तो आहे असंही त्यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान हर्षवर्धन सपकाळ यांनी काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर देखील टीका केली होती. हर्षवर्धन सपकाळ म्हणाले होते, अजित पवार यांनी काका शरद पवार यांचा पक्ष भाजपच्या मदतीने चोरून पक्षाचे नाव आणि चिन्हही घेतलं आणि सत्तेसाठी धर्मांध शक्तीच्या बाजूला जाऊन बसले. तेव्हापासून ते सातत्यानं आपण विकासासाठी सत्तेत सहभागी झालो असलो तरी पुरोगामी विचार सोडला नाही असं बिंबवण्याचा प्रयत्न ते करतायत. त्यांनी एका इफ्तार पार्टीत सहभागी होत मुस्लिम समाजाला त्रास देणाऱ्यांना सोडणार नाही, माफ केलं जाणार नाही अशा वल्गना केल्या. मुस्लिम समाजाच्या पाठीमागे आहे असं सांगून 4 दिवस होत नाहीत तोच अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने वक्फ सुधारणा विधेयकाला पाठिंबा देऊन मुस्लिम समाजाचा विश्वासघात केला.
अवैध मशिदी बांधत जमीन बळकावणं आणि बेकायदेशीर लाऊडस्पीकर मुंबईत चालणार नाही. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन करावंच लागेल. माझ्या कार्यालयात कॉल करत धमकी देण्याचा प्रयत्न करणाऱ्या युसुफ अन्सारीचं काय करायचं ते मुंबई पोलीस पाहतील, असं भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी म्हटलंय. मुंबईतील मशिदीवरील गोवंडीतील 72 मशिदींमध्ये पोलिसांच्या परवानगीशिवाय बेकायदा लाऊडस्पीकर लावण्यात आलेत. याविरोधात भाजपच्या किरीट सोमय्यांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे. यावर हजरत ख्वाजा गरीब नवाज महाराष्ट्र कमिटीचे युसुफ अन्सारी यांनी धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा, अन्यथा आंदोलन करणार असं म्हटलंय. यावर किरीट सोमय्यांनी प्रत्युत्तर दिलंय. किरीट सोमय्या म्हणाले की माझ्या ऑफिसमध्ये फोन करत युसुफ अन्सारीनं धमकी देण्याचा प्रयत्न केला. गोवंडी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात 72 मशिदींमध्ये बेकायदेशीर लाऊडस्पीकर विरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी ते मान्य केलंय. आम्ही मागणी केली आहे की जे बेकायदेशीर लाऊडस्पीकर लावले आहेत त्यावर कारवाई झाली पाहिजे आणि ती होणारच. किरीट सोमय्या पुढे बोलताना म्हणाले की आता तो व्यक्ती जर मला घरात घुसून मारण्याची धमकी देत असेल तर त्यांचं काय करायचं ते मुंबई पोलीस करतील. पण धमकी देणाऱ्यांच्या आकांना सांगतो की ज्या पद्धतीनं जमीन जिहाद सुरू आहे, अवैध मशिदीचे बांधकाम करत जमिनी बळकवण्याचा प्रकार सुरू आहे, बेकायदेशीर लाऊडस्पीकर वाजवणं हे मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाचं पालन न करणं हे इथं चालणार नाही.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.